तर असे अनेक मोठे नेते भाजपचे आहेत ज्यांनी 80च्या पुढे सुद्धा खासदारकी केलेली आहे. पूर्वी एक वेगळ्या प्रकारचा रुबाब अनेक नेत्यांचा असायचा, पण आज अशी परिस्थिती झाली की सगळे एकाच सीटवर सगळ्यांना बसावं लागते. चर्चा नव्हते, तिथं आदेश दिले गेले की तुम्ही 6 सीट लढायचे, तुम्ही 8 सीट लढायचे, बाकी सगळे भाजप लढणार.
नवीन खुलासा समोर आलेला आहे की सुशीलकुमार शिंदे यांना भाजपने ऑफर केली.
नाही, भाजपने सगळ्यांनाच ऑफर दिलेली, हेच तर तुम्हाला सांगतो. त्यांच्याकडे आर्थिक ताकद खूप मोठी आहे, दबाव तंत्राची ताकद खूप मोठी आहे आणि त्याच्यामध्ये 75च्या पुढे जर खऱ्या अर्थाने आपल्याला भाजपमध्ये जर रिटायरमेंट घ्यायची असेल तर असे अनेक मोठे नेते भाजपचे आहेत ज्यांनी 80च्या पुढे सुद्धा खासदारकी केलेली आहे. त्यामुळे आज बोलत असताना कुठेतरी अजितदादा मित्रमंडळाचे नेते जे बोलतायत त्याला पाठबळ देण्यासाठी कुठेही काही खोटं बोललं जाते असं आमचं मत आहे. खरं तर काल एक व्हिडिओ सर्क्युलेट केला जातोय ज्याच्यामध्ये मधल्या सीटवर 4 मोठे नेते एका सीटवर बसले होते एका गाडीमध्ये. पूर्वी एक वेगळ्या प्रकारचा रुबाब अनेक नेत्यांचा असायचा, पण आज अशी परिस्थिती झाली की सगळे एकाच सीटवर सगळ्यांना बसावं लागते. आणि दिल्लीमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर तिथं चर्चा नव्हते, तिथं आदेश दिले गेले की तुम्ही 6 सीट लढायचे, तुम्ही 8 सीट लढायचे, बाकी सगळे भाजप लढणार. हाच तर फरक आहे लोकशाहीमध्ये आणि दडपशाहीमध्ये. भाजपकडे दडपशाही आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे शिवसेनेकडे लोकशाही आहे.
अजितदादांना.